नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका आणि आज या व्हिडिओमध्ये आपण चौदा, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी यामध्ये झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, एकात्मिक बाल संरक्षण योजना कोणत्या वर्षी सुरू झालेली योजना आहे? एकात्मिक बाल संरक्षण योजना कोणत्या वर्षी सुरू झालेली म्हणजे सुरू झालेली योजना आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार दहा या दरम्यान एकात्मिक बाल संरक्षण आयोग म्हणजे योजना ही सुरू झालेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कुपोषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? कुपोषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुपोषण. काय मित्रांनो, कुपोषणचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे सुपोषण हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जीवनसत्व अ. काय मित्रांनो, जीवनसत्व अ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला डबल पण विचारण्याची खूप शक्यता आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे घोषवाक्य म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, खालीलपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे? खालीलपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पोषण अभियान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, थायमिन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व कोणते आहे? थायमिन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बी वन. काय मित्रांनो, बी वन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, खालपैकी कोणता प्रथिनाचा सहज पचण्याजोगा स्रोत मानला जातो? खालपैकी कोणता प्रथिनांचा सहज पचण्याजोगा स्रोत मानला जातो?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोयाबीन. काय मित्रांनो, सोयाबीन हा पचण्याजोगा सहज स्रोत मानला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यकता आहे? मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या ही आवश्यकता असते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चारशे ते आठशे लोकसंख्या संख्या ही मिनी अंगणवाडीसाठी लागणारी लोकसंख्या आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, सा सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये कोणी प्रयत्न केले होते? सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये कोणी प्रयत्न केले होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नारायण गुरु यांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये प्रयत्न केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते? सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते? प्रश्न बघा रिपीट झाला आहे, पण वेगळे पर्याय दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हजार लोकसंख्येमागे एक अंगणवाडी स्थापन करण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना कोणत्या नववयोगटातील मुलींसाठी आहे? I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना कोणत्या न वयोगटातील मुलींसाठी योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार साली ही किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार अठरा साली पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिलांचा महिलांचा सक्षमीकरणासाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? महाराष्ट्र शासनाने महिलांचा सक्षमीकरणासाठी कोणती योजना ही सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अस्मिता योजना ही सुरू केलेली आहे केली गेलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, मनधरे योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? मनधरे योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार तेरा पासून ही मनधरे योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आयुष्यमान योजना यांची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? आयुष्यमान योजना यांची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार अठरापासून ही आयुष्यमान योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, राष्ट्रीय साक्षरता अभियान यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? राष्ट्रीय साक्षरता अभियान यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून ही झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून राष्ट्रीय साक्षरता अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, विप्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? विप्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ब्राह्मण. काय मित्रांनो, विप्र या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे ब्राह्मण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी खालपैकी काय वापरतात? पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी खालपैकी काय वापरले जाते? प्रश्न बघा खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्लोरीन क्लोरीन हे वापरले जाते. काय मित्रांनो, क्लोरीन क्लोरीन हे वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दहा मे दोन हजार तेवीस रोजी पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, पौष्टिक हेतूसाठी I C D S सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलाला दररोज पुरवले जाते. पौष्टिक हेतूसाठी I C D S सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलाला दररोज पौष्टिक आहार म्हणजे किती पुरवला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पाचशे किलो कॅलरी हे पौष्टिक आहार पुरवला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? वातावरणात सर्वात जास्त प्रमाण हे कोणत्या वायूचे असते? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नायट्रोजनचे प्रमाण हे वातावरणामध्ये सर्वात जास्त असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केली आहे? चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केली होती? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रॅड व आरिष्ट. काय म्हणतो? रॅड व ॲरिस्ट यांची चाफेकर बंधूंनी हत्या केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, अन्न भेसळ प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा आहे? अन्न भेसळ प्रतिबंध कायदा हा कोणत्या वर्षाचा आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे चोपन्न सालचा हा अन्न व भेसळ प्रतिबंधक कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कोबाल्ट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, महाराष्ट्र गुजरात यांच्या सीमे भागातून कोणती नदी वाहते? महाराष्ट्र गुजरात यांच्या सीमा भागातून कोणती नदी वाहणारी म्हणजे नदी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तापी नदी वाहते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली गेलेली आहे? महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली गेलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुलेंनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आंबोली या शहराला महाराष्ट्राचे चिरापुंजी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळी किती आहे? महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळी आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सात कटक मंडळी हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, भारत सरकारने केव्हा मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे? भारत सरकारने केव्हा मध्यान्ह भोजन योजना ही सुरू केली गेलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली भारत सरकारने मध्यान्ह भोजन योजना ही सुरू केली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, I C D S या योजनेचा मुख्य उद्देश खालपैकी कोणता आहे? I C D S योजनेचा मुख्य उद्देश खालपैकी कोणता आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे झिरो ते सहा वर्ष खालील बालकांचा आहाराचा आरोग्याचा दर्जा सुधारणे. दोन नंबर आहे बाल मृत्यू कमी करणे आणि तीन नंबर आहे कुपोषण कमी करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक चौतीस आहे मित्रांनो, अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारचे असते? अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारचे असते? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अनौपचारिक असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे मित्रांनो, गर्भजल परीक्ष परी परीक्षण सॉरी गर्भजल परीक्षण कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून हा गर्भजल परीक्षण हा कायदा संमत करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे मित्रांनो, वाक्याचा पर्याय ओळखा. तिने चिंच खाली. वाक्याचा आपला पर्याय ओळखायचा आहे, तिने चिंच खाली. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पत्नी. कलत्र म्हणजे पत्नी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, झिम्बाब्वे या देशाचे चलन खालपैकी कोणते आहे? झिम्बाब्वे या देशाचे चलन खालपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे Zimbabwean dollars, Z W D हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, विभक्ती ओळखा. गायीने गवत खाल्ले. विभक्ती ओळखायची आहे, गायीने गवत खाल्ले. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तृतीया. काय मित्रांनो? तृतीया हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो या योजना कधी सुरू झालेली योजना आहे? मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो योजना कधी सुरू झालेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ही मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो योजना सुरू झालेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे. वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारण्यात म्हणजे डबल विचारण्याची खूप शक्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.